मित्र, Police Bharti 2025 अर्जाला सुरुवात तर झालेली आहे. बरीच मुलं अर्ज सुद्धा करत आहेत, पण यामध्ये एक कन्फ्युजन होत आहे की SEBC कॅटेगरीमध्ये जो नॉन क्रिमिनल आणि जात प्रमाणपत्र आहे हे दोन्ही एकातच आहेत की दुसरं काढावं लागतं, याबद्दल बरीच मुलं कन्फ्युजन आहेत. तर मी ते कन्फ्युजन दूर करणार आहे मित्रांनो. यामध्ये मित्रांनो संदर्भ क्रमांक 2 दिलेला आहे. संदर्भ क्रमांक 2 अन्वये यापूर्वी निर्गमित परिशिष्ट अ मधील जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र या सदराखाली निर्गमित केलेली प्रमाणपत्रे ही महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गांकरिता आरक्षण अधिनियम 2024 अस्तित्वात आल्यानंतर निर्गमित झालेली असल्याने सदर सर्व प्रमाणपत्रे यापुढेही वैध राहील. मित्रांनो, तुम्हाला तुमचं म्हणजे प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. शासन निर्णय 5 जुलै 2024 नुसार SEBC कास्टचे दोन्ही फॉर्मॅट ग्राह्य आहेत. तर मित्रांनो, कन्फ्युजन असलेल्या आपल्या SEBC मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आयडीवर नवीन असाल तर आयडीला फॉलो करून घ्या. जय महाराष्ट्र.